नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरे आहोत. मित्रांनो, खूप दिवसातून व्हिडिओ केला आहे, काही वेळच भेटत नाही व्हिडिओ काढायला, म्हणून चला मुलं जर आयुष म्हणला काका आपला व्हिडिओ काढा एखादा, व्हिडिओ काढत नाही तुम्ही आता, म्हणून म्हणलं व्हिडिओ काढावा, तर व्हिडिओ काढला आहे. तर सर्व आमच्या यूट्यूब फॅमिलीला हां
पप्पा भूताचे लोकातला काका
थांबा थांबा ना, आधी आपले व्हिडिओ माझा ऐका आता दोन मिनटं, होळीची शुभेच्छा द्यायच्या. आमच्या सर्व यूट्यूबच्या फॅमिलीला सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हण. तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा म्हण.
तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तू म्हण रे, होळीच्या हार्दिक शुभेच्छा म्हण, म्हण ना.
पारूस आहे, पारूस आहे.
नाही तर मित्रांनो, आमच्या परिवारातर्फे तुम्हाला सर्वांना होळीच्या काय अनुजित आहे, जयदीप, आयुष, आरोही आंघोळ करते.
बघ माझे पैसे.
तर हां, तर आमच्याकडून तुम्हाला, आमच्या परिवाराकडून तुम्हाला, तुमच्या परिवाराला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, बरं चाललंय. आज आम्ही संध्याकाळी पोळ्या करणार आहे मुलांना. मुलांना आम्ही डुमका आणणार आहे वाजवायला. का आणणार आहे?
डुंका डुंग.
हां, डुमका आणणार आहे. अजून संध्याकाळी पिचकारी आणणार आहे, रंग आणणार आहे उद्याच्याला खेळायला. काय आणायचं?
अजून काय?
रंग. पिच तिथं बोलू, तिथं बघून बोल. पिचकारी आणायची, रंग आणायचा, हा, आणि डुमका आणायचं वाजवायला.
काय? काय?
संध्याकाळी होळी करायची, होळी पुढं, हां, होळी पुढं डुमकं वाजवायचं.
फुगे आणायचे.
काय ऐका माझं, होळी पुढं डुमकं वाजवायचं.
होळी केली, होळी होळी होत मला आपण व्हिडिओ काढायची.
हां, होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हणायचं.
पप्पा मी हाय असं करायचं
हां हां
पप्पा तुम्ही आणि दादा, भैया भैया आणि मामी.
होळीला, हो का? असं करायचं हो का? असं करायचं,
हा असं वाट. जयदीप ह्या हाताला ये, तू ह्या हाताला ये.
असं करायचं.
आता आम्ही जयदीप पण आम्ही हे ना संध्याकाळी होळी करणार आहे. बोट बोट काढ तोंडातली, तोंडात बोट झालं.
गौरी आणली आम्ही.
हा, गौरी आणणार आहे, संध्याकाळी होळी करणार आहे. आज दुपारच्या पोळ्या करायच्या, पोळी खायची गोड गोड, वरतून तूप खायचं, तुपाची धार पोळी, तोंडाला पाणी सुटलं बाबा. तर मित्रांनो, पोळी करणार आहे, तुम्ही सुद्धा पोळ्या वगैरे करा. होळी करताना लहान मुलांची काळजी घ्या, लहान मुलांना जास्त होळीजवळ जाऊ देऊ नका. आम्ही सुद्धा जाऊ देत नाही, आम्ही सुद्धा काळजी घेतो. लास्ट टाइम आम्ही होळीपाशी एक व्हिडिओ काढला होता का नाही बाळा?
बघा टाकलं खाल्लं बघा काही
जयदीप आमच्या त्यावेळेस खूप छोटा होता, खूप छोटा होता, त्याला ढुमकं आणलं होतं वाजवायला. त्या दिवशीपासनं जी ढुमकं वाजवत होता होळीपासनं, ते पूर्ण महिनाभर त्यांनी ढुमकं वाजवलं होतं. मग आम्ही काय केलं, गपचूप घेतलं आणि वरती पोटमाळ्यावर ठेवून दिलं आम्ही आत्याच्या तिथं. मग आता आम्ही ढुमकं काढणार आहे संध्याकाळी, आणि ढुमकं काढल्यावर आम्ही वाजवणार आहे, आम्ही वाजवणार आहे आणि होळी करणार आहे आम्ही संध्याकाळी.
वाजवून आली. ढंग ढंग टक्का ढंग ढंग टक्का ढंग. असं नाही ढंग नाही.
हां, कसं?
हां, असं करायचं का नाही?
काका, आपल्याला होळीमध्ये पिचकारी, आणखी कलर, आणखी फुगे आणायचे.
हां, इकडे बघ. हां, बर बर बर.
ए डोका आजू नको.
ए पिल्ल्या, असं कसं करतोय तो? कसं करतो? असं करतोय, कसं करतो तू? जयदीप कर, जयदीप तू कर. हा, असं धरा, फोटो काढू आपण. हां, कसं करतोय? अरे खाली बस रे, खाली बस की. हां, कसं करतोय असं होय. अरे देवा,
चला आंघोळीला.
अरे आंघोळ केली नाही का अजून? तू आंघोळ केली नाही?
नाही, आम्ही दोघांनी केली.
अरे देवा, असला सण असतो होय कुठं? केली का कुणी?
हा, तुम्ही मी.
हा, आपण दोघांनी केली. आता होळी करायची संध्याकाळी, मग उद्याच्याला होळी. आज होळी झाली की उद्याच्याला धुलीवंदन, उद्याच्याला पिचकारी खेळायची, फुगे खेळाय.
पप्पा तुम्ही त्याला घेत आंघोळ करा.
मग काय तू करत नाही काय नाही, तू बी कर आंघोळ.
आता का जयदीप आंघोळीला चाललाय काका.
काय काय बघतो खिशात?
चॉकलेट.
चॉकलेट कोणी आणले?
हा, तुम्ही.
अजून एक असेल.
हा, सापडलं मला एक
हम्म, संपलं. अरे मी आता आहे ना गुळ आणायला गेलो होतो, आपल्याला सामान आणत आणलं होतं, डाळ गुळ सुंठ बडीशेप. आणि काय केलं आम्ही त्या दिवशी गव्हाची खीर केली होती.
चॉकलेट.
गव्हाच्या खिरीला गुळ सगळा संपला.
चॉकलेट बघ माझी आज हा बाय तुझ्या माझ्या पण हंबाय तुझ्या आंबाच्या बाहेर आहे.
आणि संपल्यानंतर ना गुळ नसल्यामुळे आता पोळ्या करायला गुळ नव्हतं, मग गुळ आणायला गेलो. गुळ घेतला आणि सुट्टे पैसे नव्हते दोन रुपये त्या दुकानवाल्याकडे, म्हणून त्याने चॉकलेट दिलं.
पण खा.
तर माझ्या लक्षातच नाही की चॉकलेट आहे म्हणून. तर ते
माझ्याकडे गाय आहे, गाय.
बघू पुढे, मग त्यांनी हे दुधाचं चॉकलेट दिलं ते बघा मुलांना.
छोला.
छान आहे चॉकलेट खायचं.
काका ग्रीन कलर,
हा ए सोनाली, माझा चार्जर आणि वरतून खाली आपलं ते हेडफोन. या या.
ग्रीन कलर.
हो काय आरोही आली बघा, कपडे घालून मस्त पैकी. आ रडत बोलायचं ना आधी, रड मग बोल.
काका चिव धागा
पप्पा पप्पा अशी करते.
नाही.
काय सांग?
हे चल या.
मम्मीने ना मला असले कपडे आणले.
ए बघ देतय ग खायला, बघ बघ येड्या भावाची येडी ही माया ग, येडी माया.
मला मला दुसरे पाहिजे, मला दुसरे पाहिजे.
कसं खातय देतय बघ बहिणीला, बघ अर्ध चॉकलेट
मला
मी पण देतो, ती नको म्हणते.
बघ की तुला देतय बघ.
उस आता लय
उष्ट नाही ये, हाताने तोडून देतय. दे रे जयदीप.
लय दिवस ना पाहुणे आलेले, मग ते मला लिंबू सरबत असं दिलेला पिऊन.
तवाच तवा एक महिना गेला.
उष्ट दिलं होतं रे लिंबू सब राहू द्या, दुपारी करा आपण, तुला देतो आम्ही. हा ए चॉकलेट दे रे बाहेर तिला, घे जयदीपचं घे.
नको मला उठतंय.
तिने तोंडा बोट घाललेलं.
बरं राहू दे, तुला न दुसरा आणू. आणि ते नाड्या महाग बांध, पुढं नसतात. तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय. तर मित्रांनो, सर्वांना होळीच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही देत.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye. आम्हाला येऊन लाईक करा.
बाय बाय. पप्पा, पुढं पण नाडी आहे.